ज्ञान होय उडा आते मुडकच्या दगडा. माझी जनाबाई म्हणते महाराज, कारण का हे ज्ञान हो कुठलं ज्ञानेश्वरीचं ज्ञान लक्षात ठेवा. कारण ज्ञानेश्वरी कशी ती लक्षात ठेवा. शके 1212 उत्तरे टीका केली ज्ञानेश्वरे सचिनंद बाबा लागले.
बाबा तो झाला.
सचिनंद बाबाचा प्रेत निघालं होतं, त्या प्रेताला जिवंत केलं आणि ते जिवंत करून ज्ञानेश्वरी कुठं नेली?
मस्जिद.
हा? वा नेवाशाला. नेवाशाला लिहिली बरोबर कुठल्या मंदिरात लिहिली?
मस्जिद.
मला तेच उत्तर हवं होतं. हा, कुठल्या मंदिरात लिहिली?
मस्जिद.
हा? ज्यावेळेस भगवंताने समुद्र मंथन केलं होतं, समुद्र मंथन केलं भगवंतानं मोहिनीचं रूप धारण केलं होतं. ते मोहिनीचं कारण का मंदिर तिथं आहे, त्या मंदिरामध्ये ज्ञानेश्वरी आहे. हा, मोहिनीचं मंदिर तिथं आहे, लक्षात ठेवा. भगवंताचं तिथं ज्ञानेश्वरी लिहिली आणि ज्ञानेश्वरी लिहिल्यानंतर काय केले महाराज? बसले होते आणि चांगदेव महाराजांना यांची गोष्ट कळाली. कुणाला? चांगदेव महाराजांना, की आपल्यापेक्षाही ज्ञानी ज्ञानोबा आहेत, त्यांची भेट घ्यावी म्हणून काय केले महाराज? त्यांची होते ना हो रिविनी बांधलेले बिनलेले. चांगदेव दादा की जय. निघाले महाराज कशावर?
चांगदेव आले वाघावर बैसोनी, चांगदेव आले वाघावर बैसोनी, चांगदेव आले वाघावर बैसोनी, चांगदेव आले वाघावर बैसोनी.
आणि चांगदेव महाराज वाघावर बसून आले महाराज. मग एकाने प्रश्न केला, महाराज ज्ञानोबारायाने म्हणले भिंत चालवली. काय म्हणले? तुमच्याकडून भिंत का चालत नाही? म्हणजे तू वाघावर बसून ये, मी बी भिंत चालवून जातो. तुम्ही का वाघावर बसून येणार नाही? वाघमारे महाराज काय भीत चालणार नाही. लक्षात ठेवा. हो. आणि त्या निर्जीव भिंत लक्षात जड मूड म्हणले शब्द वापरलाय. ज्ञान होय आज्ञानायची आयसा वर्ण या टीकेची जनाबाई म्हणतात. कारण का जड जड भिंत ती भिंत ज्ञानोबारायाने चालवून दाखवली. कारण का कशामुळं? त्या ज्ञानेश्वर. परंतु ज्ञानेश्वरी लिहिली आणि चांगदेव महाराजाचे पत्र पडला, आशीर्वाद द्यावा ज्ञानाने मोठे आणि साष्टांग दंडवत द्यावं तर वयाने लहान. कोरच पत्र पाठवलं महाराज. आणि कोर पत्र पाठवलं आणि ती पत्र कुणापाशी आलं? चांगदेव महाराजापाशी आलं. चांगदेव महाराजांनी लिपाव्यामध्ये कोर पत्र पाठवून दिलं आणि ते पत्र कुणापाशी आलं? हा, कुणापाशी? मुक्ताबाई पाशी आलं. माझ्या मुक्ताबाई पाशी. यावर्षी म्हणतो मुक्ताबाईला आम्ही सगळेजण वारीमध्ये मुक्ताईनगर गेलो यावर्षी आम्ही. तो पुढल्या वर्षी कुठे जायचं ठरवू आपण. हा, आणि त्या मुक्ताबाई 1450 वर्ष जीवन जगला, पण शेवटला कोराची कोरा ज्ञान हो रे आती मूर्ख त्या दगडा. आणि त्या टायमाला तिथं काय केलं, चांगदेव 65 लक्षात ठेवा ग्रंथ निर्माण. आणि चांगदेव महाराज शरण आले कुणाला? मुक्ताबाई. कुणाला आले? मुक्ताबाईला शरण आले. प्रमाण काय आहे ते?
सोहम माझे नाव ब्रह्मपुरी आलो, ब्रह्मपुरी आलो, जगी विस्तारलो माझा मीच बारे, जगी विस्तारलो माझा मीच बारे, जगी विस्तारलो माझा मीच. म्हणे मुक्ताबाई ऐक चांगदेवा, ऐक चांगदेवा, म्हणे मुक्ताबाई ऐक चांगदेवा, ऐक चांगदेवा, कसा हात वाजवलाई बारे, कसा हात वाजवलाई.
चांगदेव माने आता जन्म आलो, चांगदेव माने आता जन्म आलो, चांगदेव माने आता चांगदेव माने आता जन्म, चांगदेव माने आता जन्म आलो. गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. चांगदेव माने आता, चांगदेव माने आता, चांगदेव माने आता.
ज्ञान होय अज्ञानाचे आयसा वराटीचे ज्ञान होय मुळा आती मूर्ख त्या दगडा. आणि ज्ञानेश्वरी लिहून झाली, चांगदेव उपासाची लिहून झाली, लक्षात ठेवा. अमृत अनुभव लिहून झाला महाराज. हो. आणि निवृत्तीनाथांनी प्रश्न केला ज्ञानोबारायाला, तुमचा म्हणले अनुभव काय, तुमचा अनुभव काय? त्या टायमाला निवृत्तीनाथ 10 दिवस तीर्थयात्रेला गेले आणि गुरु तिकडे गेले असल्यामुळं 10 दिवस स्वतःचा अनुभव लिहून ठेवला. कोण? माऊलीने अनुभव लिहून अमृत अनुभव ग्रंथ तिथं झाला, लक्षात ठेवा. कारण का ज्ञानेश्वरी ही कोणासाठी आहे? बद्ध जीवासाठी आहे.
नामा माने श्रेष्ठ श्रेष्ठ ते ज्ञानेश्वरी.
ग्रंथ ज्ञान
नामा माने श्रेष्ठ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी.
नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, एक तरी ओवी अनुभवावे. माझे नामदेव महाराज सांगतात, कारण का एक तरी ओवी अनुभव हे लक्षात ठेवा. सगळी ज्ञानेश्वरी वाचायची नाही, पण एक तर ओवी श्रावण म्हणजे वाचायची सोडायची.
वाचन हे लक्षात. माझी ज्ञानेश्वर चालू आहे बरं का इथं अधिकारी घरी ज्ञानेश्वर चालू आहे, 10वा अध्याय चालू आहे. हो, कारण ज्ञानेश्वरी वाचन. आणि त्यावेळेस काय झालं महाराज, ज्ञानेश्वरी झाली, अमृत अनुभव झाला महाराज, चांगदेव पासष्टी झाली. आणि ज्ञानेश्वरी कुणासाठी? योग्यासाठी. चांगदेव पासष्टी बद्ध जीवासाठी, अमृतानुभव संन्यासाठी. तुमच्यासाठी काय? तुमच्यासाठी हा? हरिमुखे म्हणा, हरे मुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे,
हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे पुण्याचे
पुण्याचे गाणं.
पुण्याचे गाणं कोणाचा
हो, कारण का हरिपाठातले जे 27 अभंग आहेत ना, 27 अभंगच व्यवस्थित मनन केलं, चिंतन केलं की आखी ज्ञानेश्वरी देत आहे. कुठं जायची गरज नाही, लक्षात. आणि त्यावेळेस सगळे ग्रंथ पूर्ण झाल्यानंतर त्यावेळेस पैठणमध्ये गेले आणि पैठणमध्ये यांचा विजय झाला महाराज. त्या टायमाला काय केले, रेड्यामुखी वेद बोलिले, गर्भ तुझ्यांचा हारिले, शांती रूप प्रगटले ज्ञानोबाराय.
ज्ञानोबा माझा.
आणि त्या टायमा रेड्याच्या मस्तकावर जड रेडा कसा बुद्धीचा आहे, जड बुद्धीचा आहे, त्याच्या मुखातून वेद बोलले मला. कुठला वेद? हा, वेद किती प्रकारचे? कुठले कुठले? ऋग्वेद. हा, कारण का सगळ्यात हार्ड तुमच्या भाषेत सांगायचं ठरलं तर अवघड कुठला वेद आहे? हा, आजुर्वेद, बरोबर आहे का? हा, ऋग्वेद, ऋग्वेद सगळ्यात. आणि ज्ञानोबारायांनी विचारलं ह्याच्या मुखातून कुठला वेद बोलू? ऋग्वेद बोलला. म्हणजे बामणाच्या मनात चुका जाते ना होळीमध्ये बसून, वया घेऊन बसले रेड्यापाशी आणि आपल्या चुका काय केल्या, दुरुस्त करून टाकल्या महाराज. आणि तो रेडा कुठं आला महाराज? वळे गावामध्ये आला, जंगल होतं महाराज. आणि माऊलीला विनंती केली, माऊली त्यांचा वेद बंद करा.
आणि माऊलीने वेद त्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेवल्या. बघा ना माऊली शब्द कसा वापरलाय, रेड्यामुखी वेद बोलिले गर्भ तुझ्यांचा आले. पुन्हा अजून एक प्रमाण आहे बघा, म्हैशी पुत्र काय बोलिले श्रुती. कारण का एखादा काय म्हणेल, बामण व्यक्त असेल ना, क्षमा मागून बोलतो. कारण का एखादा म्हणत रेड्या नावाचा आमचा बामण होता, त्यांनी वेद बोलले, उद्या बोलतील. म्हणून तिथं माऊलीने काय शब्द टाकला, काय ना, म्हैशी पुत्र मुखी बोलिले श्रुती. हा शब्द काय टाकला माऊलीने, पहा ना, कुणी हात लावायचा तिथं नाही रेड्याने. आणि त्या रेड्याने सांगितलं, माऊली आता माझं इथं काय करायचं आहे, मला समाधी घ्यायची आहे. आणि ती जड मूळ असणारा रेडा, लक्षात ठेवा, ज्याला दुर्बुद्ध म्हणतात, प्राणी म्हणतात, त्या प्राण्याला मुखातून वेद बोलले. आणि म्हणून जनाबाई अभंगाच्या शेवट चरणात सांगते,
वाचिल जो कोणी, वाचिल जो कोणी, वाचिल जो कोणी, वाचिल जो कोणी, गणिताची लोटांगणी, गणिताची लोटांगणी, गणिताची लोटांगणी, गणिताची लोटांगणी, ज्ञान होय ज्ञानाची, ज्ञान होय अज्ञानाची, ज्ञान होय अज्ञानाची. अतिमूर्खाच्या दगडाची, अतिमूर्खाच्या दगडाची, अति मूर्खाच्या दगडाची, ज्ञान होय
आई जनाबाईचं म्हणते महाराज, ज्ञान होय अज्ञान वाचिल जो कोणी जणे त्याच लोटांगणे. जनाबाईच्या सकाळी लोटांगाची जो कोणी ज्ञानेश्वरी वाचत असेल किंवा घरामध्ये जर ज्ञानेश्वरी ठेवली, सकाळी उठल्यानंतर कमीत कमी 9वा अध्याय किंवा 12वा अध्याय, मग प्रमाण.